चला, हॉस्पिटलमध्ये पाणी नसल्यामुळे इथून पाणी घ्यावं लागलं आम्हाला. माकडी. असं असतं खेडगावाकडं. ते जुनं का असणार, नवीन का असणार, काय बघायसारखं असलं तर एवढे लोक जमतात. गर्दी. काहीतरी नवीन राहिलं का लगेच लोक असं गच्चच गर्दी जमणार. एवढा मोठा खराब रस्ता पार करून आता आता कधी हायवेला आलोय. गावातल्या लोकांना पेशंट तपासायची गाडी आली हॉस्पिटलची, ही माहिती होण्यासाठी सायरन लावावं लागतं आम्हाला. या गावाचे नाव आहे मासुर्डी. आज रविवारचं का असं पण दर्शन घ्यायला भेटले. टाका मासुर्डी जवळजवळच आहेत मंदिर आणि असले तर टाके बघा. सुंदरवाड्यात ह्या शाळेचं काम चालू होतं, कंप्लीट होत आलं आहे का? फक्त खालचं पाया बांधले होते, ही पिलर वगैरे आणखीन काय नव्हतं. भिंत सुद्धा बांधून घेतलीत. बरं आहे. मग शाळेचं काम नंबर एक. गावाचं नाव मासुर्डी. 7.
इथून आपल्या गाव चौरस्त्यावरून मागणीपर्यंत एवढा डिस्टन्स आहे.
आजचं जेवण बाहेर. कुठं सांग सांग. टॅन टॅन टॅन. आजी की पार्टी.
इथंच हायवेच्या जवळ एक गाव आहे, दुसरं गाव आमचं. त्याच्यामुळे येऊन थोडंसं लय दिवस झाले होते पार्टी करून. ही गाडी आता जायचं दुसऱ्या गावात लगेच. तर आजचा दौरा संपलेला आहे. उद्या आहे सुट्टी आणि आम्ही आज आहे मासुर्डी वाडी. सकाळी मासुर्डी गावामध्ये होतो, आता मासुर्डी वाडी इथे निघालो आहे आता. असलं गाडी रस्त्यावर असं लावून लोक साईडला सुद्धा काढले नाहीत. कसं घेऊन जावं असल्या जागेवरून गाड्या, अवघड आहे. असल्या खराब रस्त्याला गाडी काढून आणून मग घरला निघालो. बेलकुंड. असलं रस्ता राहिल्यावर पोटातलं पाणी हलायचं नाही. आत्ता झाले.